नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण gajanan महाराजांविषयी ऐकणार आहोत. ते कसे नुकताच त्यांचा प्रकट दिन साजरा करण्यात आला. तर 13 फेब्रुवारी हा त्यांचा प्रकट दिन असतो आणि त्याच्याविषयी मी तुम्हाला आज प्रकट दिनाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. gajanan maharaj कसे प्रकट झाले शेगावमध्ये, तर हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर ही आख्यायिका आहे. तर श्री gajanan maharaj शेगावमध्ये 13 फेब्रुवारी 1878 रोजी शेगावमध्ये आले. महाराजांच्या जन्माचा कुठलाही पुरावा नाही, म्हणजे ते कुठून आले, त्यांचे आईवडील कोण, हे काहीही माहीत नाही आहे. 13 फेब्रुवारी हा दिवस श्री gajanan महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. संत gajanan maharaj हे परज्ञानी, आध्यात्मिक महान योगी होते, हे सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. मानवतेला सदाचार संपन्न करून महाराजांनी आपला अवतार 8 सप्टेंबर 1910ला समाधी घेऊन संपवला. मात्र त्याआधी 2 वर्षापूर्वीच महाराजांनी समाधीचा दिवस आणि समाधीची जागा भक्तांना सांगितली होती. श्रींचा म्हणजे श्री gajanan महाराजांचा प्रकट दिन अनिवासी भारतीय नागरिक विदेशातही मोठ्या भक्तिभावापूर्ण वातावरणात साजरा करतात. gajanan महाराजांचा महिमा भारतभर नव्हे तर विदेशातही पोचला आहे. अमेरिका, इंग्लंड आणि इतर देशातही gajanan महाराजांचे प्रकट दिनानिमित्त कार्यक्रम घेतले जातात. तर त्यांचा जन्म कधी झाला हेही आपल्याला माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा जेव्हा तरुण वयात ते शेगावात माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी, अर्थातच शके 1800 म्हणजेच 13 फेब्रुवारी 1878मध्ये ते शेगावात आले, हे तुम्हाला पहिल्यांदा मी सांगितलं. या दिवशी सुमारे 30 वर्षाचे gajanan maharaj दिगंबरावस्थेत प्रथम दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात बसले होते आणि गाई गुरांना जे पिण्यासाठी ठेवलेले पाणी होतं ते पित असताना बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम ते दृष्टीस पडले.
त्यांचे भक्त ही तिथी gajanan maharaj prakat din म्हणून साजरी करतात. सुमारे 32 वर्षे gajanan महाराजांनी भक्तजनांना शेगाव येथून मार्गदर्शन केले. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत. हे अहर्निश त्यांचे भजन चालत असे. त्यामुळे भक्तांनी त्यांना श्री gajanan maharaj हे नाव दिले. या मंत्राचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत आणि त्यांना निराळा समजू नये. गण गण गणात बोतेंचा हा अर्थ त्यांनी त्यांच्या त्या जपामधून त्यांनी आपल्याला सांगितला. gajanan महाराजांना झुणका भाकरी, मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, आंबाडीची भाजी, पेढे, खिचडी, पिठी साखर आणि चहा अतिशय आवडत असत. कधी कधी ते अमर्यादपणे खायचे, तर कधी कधी 3-4 दिवस उपाशी राहावे लागायचे, म्हणजे उपाशी राहावे अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणाऱ्या ताटात पक्वान्न असो, भाकरी आणि ठेचा असो, ते प्रसन्न भावाने सेवन करायचे. प्रसन्न भावाने ते आपल्याला ते म्हणजे खायचे. ते भक्ताच्या आग्रहाखातीर त्यांनी चिलीम ओढण्यास सुरू केली तरी त्यांना चिलीम ओढण्याची फारशी सवय नव्हती. ते क्वचितच चिलीम ओढायचे. श्री gajanan maharaj असे म्हणतात की एके दिवशी बाल दिगंबर अवस्थेतील gajanan maharaj अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अक्कलकोट स्वामी भक्तांना उपदेश करीत असताना त्यांनी बाल gajanan यांना ओळखून सिद्ध पुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हा बाल gajanan स्वामींच्या आश्रमी राहिले. अशा प्रकारे स्वामींनी बाल gajanan यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले आणि नंतर त्यांना नाशिकला, त्यानंतर अकोटला, नंतर नरसिंह महाराजांकडे आणि तेथून शेगावला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा असं स्वामी समर्थांनी त्यांना सांगितलं. gajanan maharaj यांची 6 फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात अशी त्यांची देहचर्या होती. पाय अनवाणी आणि महाराजांची अशी मूर्ती अचानक एखाद्याच्या घरात लगबगीने जात असे. अंगणात किंवा ओसरीवर मुक्काम करत मनाला पटेल इतक्या दिवस राहून पुढील मुक्काम गाठत असत. gajanan महाराजांनी देवाकडे जाण्याचे 3 मार्ग सुचवले. ते म्हणजे कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योग मार्ग. हे 3 मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे महाराज म्हणतात.
महाराज आपल्या भक्तांसोबत वारीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूर येथे जात असत. तसेच नाशिक त्र्यंबकेश्वर येथेही नित्यनेमाने जात असत. ब्रह्माचे पूर्णपणे ज्ञान झालेले महाराज जीवनमुक्त संत होते. म्हणूनच ते बहुतांश ते दिगंबर अवस्थेतच असत. कोणी अंगावर शाल पांघरल्यास मनात असेल तोपर्यंत ठेवत आणि नंतर फेकून देत असत. महाराजांनी पादत्राण म्हणजे चप्पल कधीच घातली नाही. त्यांना कोणतीही उपाधी पटत नाही नसत. महाराज हे परमहंस संन्यासी होते आणि त्यांनी स्वतःच्या संन्याश्रमाचा उच्चार अनेक वेळेला करूनही दाखविला आणि त्याचप्रमाणे त्यांनी परमहंस संन्याशांच्या रूपाने आपल्या भक्तांना दर्शनही दिले. या सर्वांचा श्री गजानन विजय या पोथीमध्ये उल्लेख आलेला आहे. भक्तांचा उद्धार करून जेव्हा गजानन महाराजांना कळले की त्यांच्या अवताराचं कार्य संपलेलं आहे, समाप्तीची वेळ जवळ आलेली आहे, तेव्हा त्यांनी हरिपाटलासोबत पंढरीला जाऊन देवाकडे विरह सहन होत नसल्याचे त्यांनी म्हटले. त्यांना मानस पंढरीला समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावला समाधी घेण्याचे ठरवले. ऋषीपंचमीच्या दिवशी ही त्यांनी भक्त हजर असताना समाधी घेतली. समाधी घेण्यापूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्य लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले. तसेच सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगलारती ओवाळली होती. समाधीच्या मिरवणुकीत गजानन महाराजांचे भक्त सहभागी झाले होते आणि भक्तांनी शृंगारित रथात ठेवलेल्या महाराजांच्या देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे उधळले. संपूर्ण शेगावातून मिरवणूक पहाटे मंदिरात आल्यावर महाराजांवर पुन्हा अभिषेक करण्यात आला. त्यांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तराभिमुख असा समाधीच्या जागी ठेवण्यात आला. अखेरची आरती ओवाळली गेली आणि मीठ, अर्गजा, अबीर यांनी भरली. सर्व भक्तांनी एकच जय जयकार केला, तो म्हणजे जय गजानना, ज्ञानबरिंजा नारायणा, अविनाश रूपा, आनंदघना, परतमरा जगतपे आणि शिळा लावून समाधीची जागा बंद केली. महाराजांनी 8 सप्टेंबर 1910 रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी शेगाव येथे समाधी घेतली. म्हणून महाराजांचे भक्त ऋषीपंचमी हा दिवस त्यांच्या पुण्यतिथी म्हणून साजरा केला जातो. गजानन महाराजांचे यांचे जीवन वर्णन करणारा ग्रंथ श्री दास गणू महाराज यांनी लिहिला आहे. या ग्रंथाचे नाव श्री गजानन विजय असे आहे. बरेच जणांनी हा गजानन विजय हा वाचला असेल.
तर तरीसुद्धा मी आत्ता उल्लेख करते. श्री gajanan महाराजांचे मंदिर शेगावाच्या मधोमध असून मंदिर काळ्या पाषाणाचे आहे. श्रींची समाधी मंदिराच्या गुहेत असून वरच्या बाजूला राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्तीची स्थापना केली आहे. पंढरपूर येथे प्रतिवर्षी शेगावहून आषाढी वारीला gajanan महाराजांची पालखी जाते. तर कसा वाटला gajanan महाराजांचा प्रकट दिनाविषयी आणि त्यांची समाधीविषयीची माहिती मी तुमच्यापर्यंत आज मी पोचवली आहे. मला वाटलं की आपण तुमच्यापर्यंत gajanan महाराजांची माहिती पोचवावी, पण प्रकट दिन होऊन गेलाय, तरीसुद्धा मी माझ्या आजच्या व्लॉगमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. कारण का मी gajanan महाराजांची मी सुद्धा भक्त आहे आणि मी gajanan महाराजांना मानते. असे प्रचंड भक्त आहेत की gajanan महाराजांना अजूनसुद्धा मानतात आणि gajanan महाराजसुद्धा भेटतात त्यांना. तर माझे एक आजोबा होते, तर त्यांनासुद्धा gajanan महाराज प्रत्यक्षपणे येऊन त्यांच्याबरोबर चहा पिऊन जात होते. तर असे माझे आजोबासुद्धा होते. त्यामुळं gajanan महाराजांवरती तेव्हापासून भक्ती म्हणूया त्यांच्यावरती. तर शेगावमध्ये आत्ताही तेवढीच गर्दी असते आणि जेव्हा बघेल तेव्हासुद्धा गर्दी असते शेगावमध्ये आणि ते खूप छान एक तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळं नक्की एकदा शेगावला दर्शन घ्यायला तुम्ही जाऊन या. तर कसा वाटला gajanan महाराजांचा हा व्हिडिओ? तर जर तुम्हाला त्यांची माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि जर अशाच माहिती तुम्हाला ऐकायची असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच माहित्या तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगत जाईन. तोपर्यंत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत गणगणगणात बोते, गणगणगणात बोते.